हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे शेंगुळ्याची. तर आज मी शेंगुळे बनवणार आहे. पाऊस चालू आहे बाहेर, तर मस्त असं गरमागरम हिवाळ्यातच खाल्ले जातात हे शेंगुळे मिक्स पिठाचे. तर त्यासाठी घेतलेलं आहे साहित्य बाजरीचं पीठ, बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, वाटीनंच घेतलेलं आहे. आता ते चाळून घेतले होतं आधी, परातीमध्ये घेतलेलं आहे सगळं पीठ मिक्स करून 3-4 हिरव्या मिरच्या, लसूण वाटून टाकलेला आहे. मग त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडासा ओवा टाकलेला आहे. छान असं पीठ घट्ट मळून घेतलेलं आहे, घट्टच मळायचं. चला कढई ठेवलेली आहे, त्यात टाकलेलं आहे जास्त जरा तेल आणि मोहरी, जिरं मोहरी जास्त प्रमाणात टाकायची म्हणजे छान लागतात त्यासाठी. आणि थोडंसं मीठ ह्याच्यात पण टाकलेलं आहे आपण. त्यामुळे कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, कोथिंबीर टाकल्यावर खूप छान, कोथिंबीरीनं पण छान लागतात. तर चला पाणी ठेवलेलं आहे, त्याला छान उकळी येईपर्यंत खाली शेंगुळे बनवून घ्यायचे. हे हातावर कोळपाटावर पण बनवू शकता, पण आम्हाला सवय आहे हातावर करायची. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही कोळपाटावर पण बनवू शकता. गोल गोल करायचे, असे लांब हातावरच गोल करायचे आणि त्याचं गोल आकार करून हे करायचे शेंगुळे टाईप. बघू शकता हे असे करायचे. आणि पिठं घट्टच ठेवायचं, घट्ट पिठाचेच येतात, जरा पातळ झालं नाही हाताला चिटकल्या जातं. एकसारखे बारीक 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 करायचे, म्हणजे जाड जास्त झाले ना लवकर वाफळत नाहीत आपले. छान लागतात गरमागरम शेंगुळे असे थंडीच्या दिवसातच खाल्ले जातात हे, हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये. आम्ही लहानपणी खूप खायचे. पाऊस शाळेतून आलं की आई बनवून ठेवायची वरणफळं, शेंगुळे, मुटकुळे, मुगाच्या घुगऱ्या, असं छान लागतं पावसाळ्यात हिवाळ्यात खायला. तर मी त्यामुळे पाऊस चालू आहे, थंडीचं वातावरण झालेलं म्हणून बनवलेले आहेत शेंगुळे. पाहू शकता हे असे बनवायचे आहेत. आता थोडे बनवून घेते आणि तोवर आपल्या पाण्याला छान अशी उकळी येईल, मग त्यामध्ये हे अर्धे झालेले टाकायचे. झालेले आहेत एवढे बनवून, पाहू शकता तुम्ही. बघा ते आधी टाकलेले आहेत, ते आता टाकत आहे. हे पण सगळे टाकून घेते एक एक मध्ये.
पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. जास्त तुम्हाला जर रस्सा आवडत असेल तर त्यात जास्त पाणी टाकायचं, म्हणजे शिजून आपले थोडं वाटीचं पाणी राहिलं पाहिजे. म्हणजे पाणी पण हे प्यायला छान लागतं ह्याच्यातनं शिजून, म्हणजे हे त्यात उकळले जातात, शिजून त्याचं पूर्ण त्या पिठाचा पाण्यामध्ये रस उतरलेला असतो, तर ते प्यायला छान लागतं गरम गरम. सर्दी वगैरे झाल्यावर हे असं लहान मुलांना दिलं तर छान लागतं. जिरं मोहरीच असते त्यामध्ये, फक्त शेंगुळ्याच्या ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची कुटून टाकलेली असते त्यामुळे. बघा सगळे टाकून झालेले आहेत, छान हलवून घेतलं. आता हे 15 मिनटं छान असे वाफवून दिले. बघा मला काही जास्त रस्सा करायचा नव्हता, त्यामुळे मी पाणी कमीच टाकलं होतं, असे घट्टसरच बनवले होते. तुम्हाला जर जर थोडेसे पातळ पाहिजे असेल ना, तशीच ते वेळी थोडं जास्त पाणी टाकायचं, म्हणजे आपले शिजून थोडासा रस्सा राहील. पहा छान असे गरमागरम आपले शेंगुळे तयार आहेत. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि अशीच नवीन रेसिपी तुम्ही पण घरी ट्राय करा, बनवून पहा, कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. महाराष्ट्रीयन पारंपरिक.